पैठण जायकवाडी धरणातील नियोजित सौरऊर्जा प्रकल्प रद्द करावा या मागणीसाठी कहार, भोई, भिल्ल या समाजाच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्यात आले. मात्र शासन या आंदोलनाची दखल घेत नसल्याने संतप्त मासेमारी करणाऱ्या नागरिकांनी सामूहिक जलसमाधी आंदोलनाचा इशारा देखील दिला आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पैठण येथील कहारवाडा येथे बैठक देखील पार पडली आहे.
तुमचं नाव सांगा.
बजरंग भाऊसिंग लिंबोरे.
तुम्ही या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जायकवाडी धरणावर जे प्रकल्प रद्द करण्याची मागणी केली आहे, किती समाज तुमचा त्या ठिकाणी पोट भरतो आणि कशा पद्धतीने?
जायकवाडी जलाशयावर नगर जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा हे दोन्ही जिल्हे मिळून जायकवाडी जलाशयावर मासेमारी करून आपली उपजीविका भागविणारे जवळपास 22,000 कुटुंब मासेमारी करून याच्यावर उपजीविका भागवितात. 22,000 कुटुंबामध्ये जवळपास 2 लाख लोक मासेमारी करून आपली उपजीविका भागवितात.
आपण जर पाहिलं तर काय तुमची आज बैठक झाली आणि काय मागणी असेल?
आम्ही यापूर्वी 3 महिन्यापासून केंद्र सरकारला, राज्य सरकारला वारंवार निवेदन वगैरे दिले. आम्ही तहसीलदार ते राष्ट्रपती, पंतप्रधान कार्यालय अनेक आम्ही मोर्चा काढले, निवेदनं दिले, आमरण उपोषणही केले, धरणे आंदोलनही केले, पण कुठेही आतापर्यंत शासनाने आमची दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही येत्या 7/2/2024 रोजी दुपारी 12 वाजता जर शासनाने गंभीरपणे जर आमची दखल घेतली नाही तर जायकवाडी जलाशयामध्ये आम्ही 22,000 कुटुंब म्हणजे 2 लाख लोक लेकरा बाळासहित आमच्या कुटुंबासहित धरणामध्ये जलसमाधी घेऊ असं आम्ही शासनाला इशारा देतो. आणि लवकरच्या लवकर हा सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झाला पाहिजे अशी आमची केंद्र सरकार व राज्य शासनाला मागणी आहे.
आता एक सगळ्याला घोषणा. तुमचं नाव सांगा.
मी लीला भारत गव्हाणे.
आज इथं कशासाठी जमलेलं तुम्ही?
आज आम्ही इथं ते सौर ऊर्जा प्रकल्पासाठी ते
रद्द झालं पाहिजे.
रद्द झाला पाहिजे म्हणून इथं मीटिंग घेऊ लागलो आणि तो जर रद्द नाही झाला तर आम्ही जलसमाधी घेणार आहे. आमचे लहान मुलं लेकरं बाळ सगळे घेऊन तिथं जलसमाधी घेणार आहे, कारण पारंपरिक आमचा तो व्यवसाय आहे. आमचे सगळं कुटुंब त्याच्यावर अवलंबून आहे. आम्ही धरणग्रस्त आहे आणि आमची शेती सगळं पाण्यामध्ये गेलेलं आहे धरणामध्ये, म्हणून आम्ही त्याच्यावर अवलंबून आहे आमचं सगळं कुटुंब. आणि त्याच्यासाठी सरकारने प्रयत्न केले पाहिजे. तो सौर ऊर्जा प्रकल्प जर झाला तर आमचा व्यवसाय बंद पडणार आहे आणि आमच्या लेकरं बाळ उपाशी मारीची वेळ येणार आहे, म्हणून तो प्रकल्प रद्द झाला पाहिजे.
नाव सांगायचं.
रघुनाथ बनशी छैया, कार समाज जिल्हाध्यक्ष.
काय तुमची मागणी?
हो, आज आम्ही आत्तापर्यंत मोर्चा वगैरे काढले, त्याच्यानंतर उपोषण केलं. उपोषण केल्यानंतर आम्ही खूप मोठं निवेदन वगैरे सारे तक्रार वगैरे दिलेले आहेत शासनाकडे, परंतु शासन आत्ता पण कोणती दखल घेतलेली नाही आहे. त्यामुळं आज आम्ही समाजाची पूर्ण बैठक इथं बोलवलेली आहे. बैठक याच्याकरता बोलवली कारण उद्या 7 तारखेला आमचं जलसमाधी आंदोलन आहे. या आंदोलनमध्ये कमीत कम 30-35 हजार लोक तिथं उपस्थित राहणार आहे. जर शासनाने लवकर निर्णय नाही घेतलं तर आम्ही जलसमाधी 100% घेऊन उद्या काही जर का बरं वाईट झालं तर याचा जबाबदार शासन राहील.
नक्कीच आपण जर पाहिलं तर शासनाकडे काय मागणी असणार?
शासनाकडे आमचं एवढीच मागणी आहे की सौर ऊर्जा प्रकल्प रद्द करावा.
तुमचं नाव सांगा.
मंदाबाई भाऊघटे.
कशासाठी बैठक होती आज?
आज बैठक झाली आमची, सौर ऊर्जा प्रकल्प रद्द झाला पाहिजे. हे मासे मारतो आम्ही, त्याच्यात आमचं जीवन चालू आहे सगळं. ते लई दिवसापासून हे आमचं चालू आहे. आणि पुढचा विषय बी आमची लेकरबाळीची पाठी येईन ती, मग आम्ही पुढं काय करायचं?
रद्द होण्यासाठी काय करणार तुम्ही?
मग रद्द होण्यासाठी आम्हाला तिथं जाऊन बसायचं ना, जलसमाधी घ्यायची. म्हणजे रद्द झालं पाहिजे डायरेक्ट.
मग सगळे किती लोक असणार तिथे?
आमच्या मग 2-3 लाख लोक आहे. हा, सगळे कार्यक्रम सगळे खेडेपाड्यातून सगळे लोक येणार आहे आमच्या इथं. याच्यासाठी आम्ही हे आता हे मिटिंग घेऊन राहिलो.
सरकारकडे काय मागणी तुमची?
ते बंद झालं पाहिजे ना, रद्द झालं पाहिजे सौर ऊर्जा प्रकल्प.